Hello guys, good morning. मी Yogita Naik स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी आहे विरारमध्ये, डोंगरपाडा गावात. माझी बहीण आहे राखी, तुम्हाला माहितीच असेल, या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल भरपूर वेळा तिला. तिच्याकडे आलो आम्ही काल संध्याकाळी आलो काल तिच्याकडे. संध्याकाळी थोडा उशीर झाला म्हणून ब्लॉग शूट नाही केला. आणि आता मस्त आजची मॉर्निंग झाले, उठलो, मस्त फ्रेश वगैरे झालं. आणि आता आम्ही सकाळी मार्केटला जाणार होतो मच्छी आणायला, पण उशिरा उठलो म्हणून नाही, भाईच गेलेले आणि मच्छी घेऊन पण आले. मग आता मस्त फ्रेश वगैरे झालं, आता थोडासा नाश्ता वगैरे करून आणि मग आई आमची काजल पाया पडायला आले. सदा सहभागी होती ताई, काजल, मी आणि उन्नू आले. निकिता नाही आली. निकिताला नाही जमलं म्हणून नाही आले निकिता. निकिता आणि योजना पण नाही आली. योजना पण नाही आली. आणि आमची योजना जाम खोटारडे आहे, नेहमी बोलते येईन येईन आणि मग टायमावर टांग देते आम्हाला. आम्ही मस्त प्लॅनिंग केलेलं 3-4 दिवसाचं, पण नाही जमलं, 2 दिवसच आलो. म्हणजे आज संध्याकाळी जाणार आहोत, पण वाटत नाही ते पाठवेल. सांगते नाही पाठवणारच नाही, जाऊच नका, उद्या सकाळी लवकर जा तुम्ही. बघू आता कसं काय होतं ते, कारण आम्ही खूप वर्षांनी तिच्याकडे वस्तीला आलो आहे. पहिला रावीचा पहिल्या बड्डेला आम्ही आलेलो वस्तीला. आता रावीचा 5वा बड्डे, 5 वर्षांनी आलो, 5वा बड्डे आहे येईल तेव्हा आलो आहे वस्तीला. तेव्हा पण ताई नव्हती, मी निकिता आम्हीच आलेलो वस्तीला बड्डेला. आणि एवढ्या वर्षातनं आलं मग. आणि प्रत्येकाला बहिणींना जसं का आनंद वेगळाच असतो. ते कालपासून खूप एक्सायटेड आहे. आणि आमची रावी पण कालपासून आम्ही जेव्हा होतो घरनं निघाल्यापासून सारखी कॉल करत होती, कधी याल कधी याल कधी याल. आणि ती आल्या, आम्ही आल्यापासून आम्हाला सोडतच नाही, सगळं नुसतं माऊ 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 माऊ. आणि मावशी आणि भाची भाच्याचं नातं एक वेगळंच असतं. मावशी आईप्रमाणे असते तशी ती म्हणजे आम्हाला आईप्रमाणेच हे करते आणि आम्ही पण तिला त्याप्रमाणेच ट्रीट करतो. आणि ती खूप आमच्यावर प्रेम करते, ती पण आमच्यावर खूप प्रेम करते. आणि आल्यापासून काल खूप कुठे खाली पण जात नाही, त्यांच्या त्या दिवसभर ती घरातच नसते, त्यांच्या खालीच असते, पण त्या कालपासून खाली गेलीच नाही, सतत आमच्या जवळच आहे. तर चला आता किचनमध्ये काय चालतं ते बघूया आपण. हे बघा इथे जेवणाची तयारी चालू केली, भाईने काहीतरी नाश्ता आणलाय भुजिंगला. आणि इथे बोंबील
बोंबील मस्त आहे.
मस्त आहेत बोंबील ताजी, यांच्याकडे ताजी मच्छी खायला भेटते.
मला प्लेटमध्ये देऊ का?
आणि इथे आणलं वावीचं.
एक एक का?
आपल्याकडे बोंबील बघायला पण नाही.
हा, त्या सकाळी पण लवकर गेलो.
दोघे जणी लागले तयारीला.
त्यांचीच भारी लागते.
हाय बोल, hi, good morning, good morning guys बोल. बघ कशी खाते ते, बघ कशी ठेव सांडवला. चाललो आम्ही आता घरीच जातो, जाऊ तो ऐकत नाही ना. भाईने आणलंय इकडची स्पेशालिटी भुजी, चिकन पोहा भुजी खाऊ ना. इथं मस्त बसला नाश्ता करायला आता सगळे. हे बाई थंडा पण आणलाय मस्त. इथे रावीने माझे ब्लॉग लावले ते बघा. प्रियंश आलाय ताई.
खा. कशी आहे ताई, आवडली का?
मस्त.
मस्त आहे ना?
रावी, वस्तीला या का आपण आगाशीला जाऊ.
सांग तुम्ही.
अर्नाळला.
मस्त आहे.
अगं भारी लागते ते खरंच. अगं त्या खाशील ना तू खातच रेशील.
हा, जाऊ के जाऊ.
जाऊ नाही ताई, येशील ना तुला आगाशी खावायची ना तुझी?
नको खाली.
नाही ना अगं, काय नाही आमची.
बहिणीचा प्रेम असाच असते, 2 दिवस राहा, एक दिवस राहते, कमीच असते. राहा राहा राहा.
एकच दिवस गेला ना, आला पाचनी बारा.
हा.
5 वाजता.
चालतंय तवरा काय. हे बघा ही पिवली वाव, काय का ना पिवली वाव ना काली वाव समजतच नाही. बघा अशी असते पिवली वाव, थोडी काळसर आणि येल्लो. ती काली काली असते ती एकदम काली वाव.
तीच होती काल, या तिने आणली. सांगतो ना ते माणसाला. दाखव त्यांना मग.
घेतलेलं.
ए, चुप.
येडी बा आमची येडी बघ.
हे काय आहे?
तर आता मस्त जेवण वगैरे झालं, आता आम्ही जेवायला बसतो सगळं गरम गरम.
भात घेतला बघ.
यांची नुसती कटकट.
दे दे दे, एकच दिला वावीचा दे.
हे जेवण. यांची दोघींची नुसती भांडणं होतीच.
यावर नको.
सगळे मस्त स्पेशल
भात कमी पाणी आला
बोंबील, गरम गरम बोंबील. इथे वावीचा रस्सा, सफेद कांदा.
नाही योग्य तुला.
मस्त घ्या चला, भूक लागली मस्त.
हे रावीला दे गं
चिकन मटन खाऊन आला कंटाळा. हिला इथे हिच्या इथे आला मच्छीच खायला आवडते आम्हाला.
गुदगुली करतात ना.
जाम येता वर्षांशी. रावीचे पहिले बर्थडेला आलता एक दिवस रातचे 9 वाजता ना, रातचेच गेले बर्थडेच्या दिवशी.
हा, मी बोललो त्या ब्लॉग मध्ये.
ना सांची.
ए ए, अगं
डीमार्टला मी गेलेलो.
अगं ते एक वाजता आली तुम्ही मग ना ती 4 वर्षांशी आता आले.
ए, एकाच वस्तीला होतो, दुसऱ्या दिवशी गेलो. मोठी नाव जोडते.
ते पण आज चालले
होय,
पाचवा वर्ष.
म्हणून आज या.
तेव्हा पण आलेलो वस्तीला.
अय तेव्हा रावीला बघायला आलत.
नाही, रावीला बघायला आलेलो, लगेच गेलो आपण, लगेच गेलो.
2 वाजता आलत्या ना 6 वाजता गेल्या घरा.
हा,
ये घे तुला.
मस्त जेवण, भात, वावीचा रस्सा, बोंबील, कांदा. नाही तर चालले उन्नूची ना काजलची कटकट. आमची उन्नू जाम कटकट आहे, नुसती कटकट करते.
ओव्हर आहे नुसती, जेवून पण देत नाही धरवाला.
तू पण ओव्हरच आहे.
बघ झालं,
तू जा बस.
डबल.
जरा पटत नाही दोघींचं, कटकट चालूच.
मला एक ना भांडा पुस्तकाला रूममध्ये टाकायला पाहिजे.
काजलच जिंकल.
आपले घरा पकवान.
तर आताच आम्ही जेवलो आणि जेवण खूप छान बनवलेलं.
जेवतील आणि झोपतील ना.
राखीने मस्त रस्सा बनवलेला, पण थोडा तिखट होता, झणझणीत बनवलेला मस्त.
झोपतील आणि जेवतील, जेवतील झोपतील.
आई बघ. हा हा, जेवतील ना झोपतील. राखी पण थोड्या वर्षात ब्लॉग बनवणार आहे वाटतं ना.
आता आम्ही जेवतील
रावी राखी देते.
चॉकलेट आहे.
नको बाबा, आम्ही पहिला जेवलो आणि सगळेजण बिस्किट चॉकलेट शोधायचीच सुरू आहे, कारण आम्हाला असं तिखट नाही खायची सवय.
कॅन्डी. मला बी आंबट आहे का?
काजलला काय नाही वाटलं कारण ती खाते तिखट. राखीने पहिल्यांदा नवीन मसाला म्हणून एवढं तिखट, पण मस्त टेस्ट मस्त होते आणि बोंबील तेवढे भारी लागले ना, मस्त जाम ताजे होते बोंबील. मस्त आम्ही पोट भरून जेवलो. थोडं तिखट होतं पण काय नाही, थोडंसं चॉकलेट वगैरे खाऊन नॉर्मल झालं. आणि आता थोडा आराम करू आणि संध्याकाळी घरी जाऊ.
बीचवर बीचवर अर्नाळला.
बीचवर नाही, घरी.
गब्बस.
ही पाठवतात त्यांच्या बॅगी बिगी लपवून ठेवलं. त्यांची आई पण बोलले सासू का जाऊ नका, थोडा आराम करा, जाऊ नका जाऊ नका.
सकाळी जा तुम्ही 7ला निघा.
सकाळी बघू सकाळी बघू आता कसं काय. आता थोडा आराम करतो, नंतर बघू काय ते. आता आम्ही आलो, दुपारी जेवलो वगैरे, थोडा आराम केला आणि फ्रेश होऊन आता आम्ही अर्नाळाला आलोय, बीचवर चाललोय. पहिले त्या भुजिंग गेलो तर इकडची भुजिंग फेमस आहे खूप. सकाळी पण भाईने नाश्ता आणलेला आम्हाला पोहा भुजिंगचा. आणि आता इकडे काय माहित कशी, आम्ही ना पहिल्यांदाच राखी नेहमी इथे येते खायला, तर बघू आता कशी आहे. पण ती सांगते भारी लागते इकडची भुजिंग.
एकदम भारी.
बघू. आणि दादाने पण आम्हाला फोन करून सांगितले राखीला का मला भुजिंग पार्सल पाठव म्हणून यांच्याकडे. तर आता उद्या आम्ही उद्या जाणार, तर बघू कसं काय काय करायचं आहे, घ्यायची का नाही ते. तर चला आता बघू भुजिंग कशी आहे ते.
हा वाटाण्या.
उमर गोळण भुजिंग सेंटर हा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्यांचा. एवढ्या लांब येईल कोण, इथे आतमध्ये बनवतात.
अजून हवंय मला.
आम्ही आलोय भुजिंग घेऊन. आता आम्ही राजोटी बीचला आलोय. तर राजोटी बीच फेमस आहे, तिकडे आलो आता आम्ही. आणि मस्त आहे व्ह्यू, क्लायमेट पण खूप छान आहे, मस्त हवा सुटले. चला आता छोटे छोटे स्टॉल आहेत खाऊचे. आणि बीच, सनसेट पॉइंट. चला. हे हॉर्स पण आहेत बघ मस्त. वाव मस्त. इथे भिजायला यायला पाहिजे होतं. जाऊ नो
फोटो काढूया वाटत.
नो आले आगे ना लाट. ए बाईक चालू झाला आपण या.
भीती वाटायला नाही.
चल माकडे टाक रे, टाक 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 रावीला टाक पाण्यात, टाक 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 रावीला पाण्यात टाक. पहिला आम्ही इथे म्हणजे कधी बीचवर आले एवढी मजा करायचो ना, लाट आले कधी उडी मारायचो ना काजल, जाम पहिला आम्ही यायचो असे मस्त आणायला वगैरे. लांब लांब राहिले, लाटा भिजलेत सगळेजण अर्ध्या घाबरू भिजायला होतं म्हणून आता लाटांचा प्रवाह वाढलाय जास्त, म्हणून पण मस्त वाटतंय. कशाला गेलेली ग? तेच मला वाटलंच घोडाच बघायला. ब्रेसलेट, ब्रेसलेट काय नाही होला झाला ब्रेसलेटला. ब्रेसलेट हा, तोंडाशी पाणी टाक.
शिकर शिकर शिकर. वरती बंद कर बेटा.
पडली.
पडली. मस्त दिसत होती. चिकनी.
ए, सगळे हसतात रावीला. गेले हाय. तिथे आपल्याला मागवत पडायला पाहिजे. छान वाटतं मस्त. आम्ही फोटो पण काढले, मस्त व्हिडिओ काढलाय, रील्स वगैरे काढले आणि एकदम मस्त वाटतं. आम्ही भुजिंग आणले खायला, पण आम्ही बसायला चटईच नाही आणली, त्याच्यामुळे आता विचार पडला कुठे नक्की बसायचं. आ मी नाही बसत. कॅमल कॅमल सांगितले, निघा इकडनं. हा. घोड्यावर बस. कशाला बसते ग? हा, त्याच्यात पाय टाक. ओढणी अंतरली फायनली आणि बसले सगळे. रावी कशी पडली.
तुला घरी नाही येणार ना मग ती. मनाने करा येणार नाही. रावी, तू उभीच राह नका.
तुटून पडतील बघ कशा या. बघू काय काय. पोहा पण आहे का त्याच्यात?
नाही.
रवा, बटाटा आहे का?
रवा आहे.
रवा आहे का? खा मग रवा.
घे तुला.
ए, काय पण करा, आपल्याला नको देऊ मला.
आम्ही खातो बघ.
चांगला दे.
आणि ब्लॉगरला करपलेला.
वाट.
बटाटा आहे तो.
करपलाय पण.
हे काय असतं म्हणजे
हे दोघी काय दिला ना का त्या खपापर्यंत उठायचे नाही या दोघी.
देऊ नको, देतो मला तो.
तुम्ही जर मी वाचून का.
आमच्याकडे पण तू म्हणतो.
ट्रॅफिक झाले ना, आता ट्रॅफिक हवालदार इथे उभा राहिलेला, कारण बाईक जातात ना मध्ये मध्ये, म्हणून आमचा हवालदार थांबलाय. गाड्या सोडणार नाही, जो पुढे येस तो शिव्या खालाचं वाटतंय आता. जाम ट्रॅफिक झाले बघा, भरपूर ट्रॅफिक झालंय.
तो बघ चालला.
राखी चालला तो बघ.
नाही तो.
जामच ट्रॅफिक झालं. मध्ये मध्ये कशा पण गाड्या टाकतात, त्याचेच मुलं चालतात. हा आमचा डॉनच आहे ह्यो.
एक डॉनचा फोन केलाय टायगर.
अनाडी मिनिटात.
मासली मार्केटला, विरारला स्टेशनला. बघू काय झालं. ऑलमोस्ट मासे, कारण वाजले 9:15 झाले रात्रीचे. बंद झाले. पॅकिंग करायला घेतलं मच्छीची. उद्या मच्छी खूप मस्त मस्त असते रात्री सांगते. पण बंद झाला, मला लेट झाला जायला. मार्केट आहे रेल्वे स्टेशन. नाही भेटली मच्छी, आता चाललो घरी. घरी आलो आम्ही आणि फ्रेश वगैरे झालो सगळे, कारण भिजलेलो आम्ही. मार्केटला मच्छी पण नाही भेटली, मग घरी आलो, मस्त फ्रेश झालो. आणि मग आता गावठी कोंबडा आणलेला भाईंनी, तो बनवला. आणि का राखी आता पोळे काढणार आहे घावन ते तांदळाच्या पिठाचे. तुम्हाला दाखवते कसं बनवते. काय चाललंय?
अरे आम्हाला
चाललंय काय? काय बाबा बाबा, कांदा बघ केवढं बारीक कापलाय. बाबा बाबा बाबा, घरात जेवण बिवण करतो वाटतं घरी तू?
नाही नाही.
काय रे? हा रडला सासू सब जेव्हा पक्का जीव आहे वाटत.
नाही. अरे
हा रावी, कामं तुझी आहेत, कांदा बिंदा कापाचे दादाची नाही.
अरे काय
बघ दादा कांदा कापतोय, कशाला पाहिजे पण मला.
आम्हाला चना जोर गरम आहे, कांदा टोमॅटो ते टाकून.
बाबा चनाचोर गरम. मस्त चमच्याने काढते बघ. मी पण एक ट्राय करते का शेवटचा. आमची मम्मी आणि मावशी हाताने काढते ना राखी, ते ती लोक गव्हाचं पीठ वगैरे नाही मिक्स करत.
त्यांचं भारी. नवीन नवीन होता
हा, पण तरी तिला येत तरी जमतं, मग आम्हाला ते पण नाही जमत.
त्यांचं. मम्मीच मावशी.
पलटी मारायचा झाकण ठेवून
आपण पण 1 किलो करायला पाहिजे.
सगळा टोपट्टा.
जाम पातळ केली का बांगडी मध्ये? जाम पातळ आहे.
मगाशी मस्त मोठा काढलास का तुम्ही?
तो नाही, यो नाही जम या ताईलाच.
ते गव्हाचा पीठ होता. आपला बोलवा की कुकला बोलवा आपले.
ये ताई. ते बघ सगळा कांदा गेलाय.
एवढं वाटोला केला यावेळी, वाटोला ताई.
का ग?
पिठाचा.
काय ग? ये बघ, योगी.
खोटी, मी काढलाय ताई. ताई मी काढलाय. ताई, गले नाही, मी काढलाय राखीनी. न बघ, यो काजलने बघ, सत्यानाश ताई.
ताई, मी तो एक मस्त काढला नाही यायचा जमी वाटोलम.
वाटोला मी केले काजल.
आता तरी नीट काढा ना तो.
कुक हा बघ आमच्या कुक ही भारी पोला करते आमची जिओ मास्टर. मम्मी, मावशी, आत्या, मामी सगळ्या जणी भारी पोला करतात हाताशी.
वरडा जाड झालेला. पण तो पक्का जाड पट्टोलम झालाय.
जेवायला बसले.
भाऊ, आमच्या भाऊना पहिल्यांदा बघितलं असेल. काय भाऊ?
जोडीला नाही बघितलं असेल ना, नाही बघितलं.
हा. राखीचे मिस्टर आहे ते.
माझा नवरा.
लाजरा आहेत जाम, जास्त बोलत नाही आहे माझ्या नवऱ्यासारखेच.
माझ्यासारखा.
हो बाबा, भाऊही बोलत नाही. भाऊ, बाबा, फटफटी चालू दे फटफटी.
मी बोलते जास्त.
आगबोट आगबोट.
आगबोट, बरोबर. आगबोट.
आगबोट हा ना या, या.
गावठी कोंबडा केलाय, पोळी, बोंबील कडक केले.
असल रस ना. कसं आहे बरं? काय देऊ?
आणलाय आम्ही मस्त आईस्क्रीम केक आणलाय बहिणीने आम्हाला.
पैसे नाव रावीला मस्त घरातली फॅमिलीचा
हिला देणारच नाही केक.
मला दे मला.
हॉटेलमध्ये.
गावीला दे.
कापणार नाही त्याचं कडक असेल.
आता ते बोंबलाचा ना मग वासच कसा आहे ते असं आहे. आता तर बोंबीलच तसे. आपण थंडीचं बोंबील आणतो त्याला अजिबात वास नाही.
शिकवायला जा.
दिवाळी का?
Happy birthday पाटी मुत्री, हॅपी बर्थडे टू you.
मोठं कर जरा, थांब, झाड कर. आता येईल. अरे थांब, इथे कर.
काय रावी, काय काय?
तो आता केकची माखली.
मागतोय तुला welcome.
हा का? तुला आका तोंडाला चेपी असा तोंडावर तुझी.
हे जे पाचव्या बर्थडेला ना, हे
हे नको नको, त्यांना नको ठेव.
चष्मा का चष्मा.
त्याच्या बर्थडेला ना डायपरचा केक बनव, डायपरचा केक.
अरे एका हा भारी.
डायपरचा केक हिच्या बर्थडेला. डायपर घालते नाही, हिच्या बर्थडेला डायपरचा केक.
हा यस. हे समजते बघ, समजते बघ, बघ कशी खेळते बघ. रावी पडली काय
आता बघ तू.
ना, डायपरचा नको तो
पारी.
पडली कशी?
संडासचा. संडासचा केक.
मी पडली ना. लाज शरम नाही,
मिळूनिशींची नुसती मज्जाच. बघला, सगळे सोरले त्यांका शरम.
लाज शरम नाही.
खावाचं तर खावाचं, खावाला काय लाजायचं काय राखी.
खावासा लोकांची लाजाचा, घराणा नाही लाजत.
हा मग.
बहिणीशी ना, बहिणीच्या घराने लाजाचा.
हम्म.
ती आम्ही सोडली साप.
आम्ही दुसरीकडे गेल्या बाबा खातच नाही काय.
सगळं.
आम्ही आमच्या फॅमिलीमध्येच. आम्ही जेवत पण असं बाहेर गेलो, आम्ही घरी येऊन जेवतो ना डायरेक्ट हॉटेलमध्ये.
पण भाऊ, मितू भाऊ यो खाताय खाताय सासूवाडीला. सासूबाई नाही मारताय का तुला लाज लाजायचं पण असतंय.